नमस्कार, मी उपविभागीय अधिकारी बिलोली बिलोली व नायगाव तालुक्यातील नागरिकांना आवाहन करते की महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या विविध सेवा आणि विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजना याबाबत उपविभागातील नागरिकांना अधिकाधिक माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य लाभ घेता यावा, तसेच सर्वसामान्य नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, शासनाबद्दल व शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत व्हावा या उद्देशाने महसूल विभागामार्फत दिनांक एक ऑगस्ट रोजी महसूल दिन व दिनांक एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महसूल सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. मध्ये घ्यावयाच्या कार्यक्रमाचा तपशील पुढील प्रमाणे आहे. दिनांक एक ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करणे व महसूल सप्ताहाचा शुभारंभ करणे. महसूल दिनाच्या दिवशी महसूल विभागातील सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा संवाद कार्यक्रम, उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी यांचे मनोबल उंचावण्यासाठी पुरस्कार वितरण आणि विविध लाभापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते लाभ प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासकीय जागेवर सन दोन हजार अकरा पूर्वीपासून रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण असलेल्या कुटुंबांना अतिक्रमण नियमानुकूल करून सदर अतिक्रमित जागेंचे पट्टे वाटप करण्याबाबतचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पांदन शिवरस्त्यांची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडे लावण्याचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत प्रत्येक मंडळ स्तरावर एक लाभ वाटपाचं शिबिर घेण्यात येणार आहे. सदर शिबिरामध्ये सर्व विभागांचा सहभाग त्या ठिकाणी नोंदवण्यात नोंदवण्यात येणार आहे. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विशेष सहाय्य योजनेतील डीबीटी न झालेल्या लाभार्थ्यांना घर भेटी करून डीबीटी करून अनुदानाचे वाटप करण्याबाबत मोहीम घेण्यात येणार आहे. दिनांक सहा ऑगस्ट शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे व त्या अतिक्रमण मुक्त करणे तसेच शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत शासनाच्या धोरणानुसार निर्णय घेण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. आणि दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एम सँड धोरणाची अंमलबजावणी करणे व नवीन मानक कार्यप्रणालीप्रमाणे धोरण पूर्णत्वास नेणे आणि महसूल सप्ताहाची सांगता करण्यात येणार आहे. सदर एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या महसूल सप्ताहामध्ये भूमी अभिलेख विभाग आणि मुद्रांक नोंदणी विभागाचा देखील सहभाग घेण्यात येणार आहे. त्या विभागाच्या त्या विभागाच्या विविध योजनांचा लाभ वाटप देखील त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी बिलोली व नायगाव तालुक्यातील नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की सदर महसूल सप्ताहाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभाग नोंदवून विविध योजनांचा लाभ घेण्यात यावा ही विनंती. धन्यवाद.